स्वतःच्या किचनमधून पळून जायची वेळ आली होती.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग, सुंदरी सुंदरी है.
मिक्सरच खराब झालं, अजिबात चटणी आज होणार नाही, फक्त सांबार आणि इडली. तर मंडळी खूप जण म्हणतात की तू सारखी इडली इडली का करते, तर यासाठी करते कारण की मुलांना खरंच प्रचंड प्रमाणामध्ये इडली आवडते, सांबार, डोसा, चटणी सगळंच आवडते. तर आज मी तेच करणार आहे, इडली आणि सांबार. तर खूप लोक म्हणत होते की ताई तुझी सांबारची रेसिपी शेअर कर, मी दरवेळा दरवेळा मला शेअर करायला होत नाही, म्हणून आज स्पेशल सांबारची रेसिपी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर ही जी साडी मी नेसलेली आहे ना, तर ही मी मेशोवरनं मागवली होती, पाचशे का सहाशे रुपयाची होती. आता मी लिंक चेक करते आणि मी तुम्हाला देईल. खूप सुंदर आहे बघा, एकदम सॉफ्ट नेट आहे ह्याचा, खूप सॉफ्ट आहे, अजिबात अंगाला टोचत सुद्धा नाही. तर ह्याची पण लिंक देईल मी तुम्हाला. तर चला दिवसाला आपल्या सुरुवात करूया. मागे सरकून बसा, मागे सरकून बसा
चटणी.
बाळा, याच्या शेंगदाणे टाक, ते गरम आहे.
काय
सरक मागे सरक, अजून सरक.
टाकू ते काय आई काय अरे काय
खोबरं
खबर नाही तुमचे हो.
बाळा ते खाना
झाला झाला कला
नाही होतंय.
नाही कला काय
मिक्सरच खराब झालं, अजिबात चटणी आज होणार नाही, फक्त सांबार आणि इडली.
आई आई काटला काय काय
चटणी तर बनणार नाही कारण चटणी मिक्सर खराब झाला, <coughs> अचानक मिक्सर खराब झाला, त्यामुळे आज चटणी नाहीच, पण सांबार करते.
आई इकडे शेंगदाणे टाकू.
हम्म.
एक, दोन, तीन,
फोर,
फाय,
हे six.
six, seven.
Very good.
इकडं टाकू?
No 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 no. टाकला शेवटी शेंगदाणा त्याच्यात.
नाही, इथे टाकतो. वन, टू. ए टाकला.
हे बघा, यामध्ये टाकलेले शेंगदाणे साहेबांनी केलेला पराक्रम आहे आणि तोच खाणार आहे ते. आम्ही काय खाणार नाही बाबा इडलीमधले शेंगदाणे.
इडली शेंगदाणे खायचे.
मी नाही खाणार, तूच खा.
हा, मला नाही करत. सेवन.
खाली बस ना.
नाही, मी करू
मध्ये मध्ये
मी करू आई, मी करू.
तू नको करू.
हा, नाही, मी नाही करशील.
तू इडली खाणार आहेस ना? इडली आणि सांबार खाणार आहेस ना?
इडली सांबार खराब झाला. मी करू आई, मी करू आई, मी करू करू दे ना.
नाही, तुझा हात खराब होईल.
मी करशील. हो, नाही, मी करशील आई, मी करशील करशील आई, मी करशील. हो.
तर मंडळी, म्हटलं तुम्हाला सकाळचा खरा रुटीन काय आहे ते दाखवावं. बऱ्याच गोष्टी कट झाल्या, जवळपास एक दीड तासाचा व्हिडिओ तयार झालेला होता, पण मी तो कट केला. तुम्हाला दाखवावे म्हटलं काही मुमेंट. सकाळी माझी अशी धावपळ असते, शिवचरणला दहा वाजता स्कूलला पाठवायचं असतं, त्याआधी ह्या गोष्टी माझ्या होतात. तर सांबारची काही रेसिपी आहे ते तुम्ही व्हिडिओ बघून तर तुम्हाला समजूनच जाईल, पण म्हटलं काही बेसिक प्रश्न आहे जे तुम्ही मला विचारले होते त्याचे उत्तर देणं गरजेचं आहे की ताई पुण्यामधल्या घराचं रेंट आणि इकडचं रेंट तुम्ही कसं मॅनेज करता? तर काय नाही मंडळी, पहिले दोन महिने तर सचिननी दिला इथला रेंट, डिपॉझिट तर मी दिला होता थर्टी फाय थाउजंड इथला रिपॉ डिपॉझिट होता. तर इकडचं जेव्हा जेव्हा जसा माझा पगार वाढला, म्हणजे माझे प्रमोशन्स आणि ह्या त्या गोष्टी वाढल्या आणि यूट्यूबचा डॉलर फे फेसबुकचा डॉलर जसा वाढला तसं मी सचिनला म्हटलं की तू आता आम्हाला पैसे देणं बंद कर, तू वाटलंस तर त्या पैशाची पी पी एफ काढ, म्हणजे पेन्शन पॉलिसी, तर एक्स्ट्राचं काहीतरी, म्हणजे इकडे मी कमवती आहे आणि असं नको व्हायला की तू पण पैसे इन्व्हेस्ट करतो आहे, मी पण इकडं हे करते, म्हणजे लॉस आपला अल्टिमेटली होतो आहे, असा पण लॉस होतोच आहे दोन दोन घरामध्ये दोन दोन घराचा रेंट देतो आहे म्हणून. तर असं आहे की इकडच्या घराचं रेंट, लाईट बिल हे सगळं पकडून माझं होतं जवळपास साडे अकरा हजार रुपये रेंट आणि हजार दीड हजार मला लाईट बिल येतं, कारण रिंग लाईट वगैरे लावावी लागते तर त्यामुळं. आणि लाईटसुद्धा मी तेव्हाच ऑन करते जेव्हा मला शूट करायचं असतं, म्हणजे बऱ्यापैकी बचत करायचा प्रयत्न करते. आणि जेवढं आमचं इकडचं रेंट जातं आहे ना त्याच्यापेक्षा चार पटीनं मी काम करायचा विचार करते, म्हणजे आपलं कसं ते मॅनेज होईल.
एकदम छान असे लुसलुशीत आपले आप्पे पण झाले आहे. तर आप्प्याच्या भांड्याची लिंक, तव्याची लिंक, यात मी नेहमी आंबोळी बनवते, प्लस इडली पात्राची लिंक तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा स्क्रीनवर कुठेतरी टॅप केलं तर तुम्हाला ती भेटून जाईल.
आणि आधीचं लोहेगावचं जे आमचं रेंटचं घर होतं ना तर त्याला अठरा हजार भाडं होतं. तर आता आम्ही नव्हतो म्हणून मग सचिननी ते घर सोडलं आणि साधंसुधं घर घेतलं आणि तो एकटाच राहतो तिथे. मग आता जेव्हा आम्ही एकत्र येऊ तेव्हा आम्ही व्यवस्थित घर घेऊ, माझ्या अकॉर्डिंग जसं मला आवडतं तसं. तर आता शिवचरणच्या स्कूलमध्ये उद्या दांडिया आहे आणि त्याला मी रेंटवरती ड्रेस घ्यायला चालले, because विकत घेतला असता आता रेंटला पण जवळपास बघा आपल्याला दोन अडीचशे रुपये द्यावे लागतात, पण ते घेऊन फायदा पण नाही आहे विकत, कारण की नंतर काही घालायला होत नाही, मुलं लगेच मोठे होतात. तर तिथे गेलो आम्ही आणि हे आमच्या गल्लीतली देवी आहे जे खूप छान आहे, कालीमाताचं रूप दाखवलं आहे. तर वैशूला म्हटलं, वैशू म्हणते आई दुर्गा माता की कालीमाता? मी म्हटलं महिषासूर मर्दिनी, म्हटलं महिषासूरला मारलं होतं ना नवव्या दिवशी देवीनं, ते अवतार आहे म्हटलं कालीमाताचं. तर त्यानंतर आम्ही इथे आलो आणि शिवचरणला ड्रेस घेत होते, पण शिवचरणचा इंटरेस्ट शून्य दिसतोय.
रेड कलर पाहिजे की ब्लू?
<laughs> त्याला कुठलाच ड्रेस आवडत नव्हता, पण आईचं हट्ट आईचा हट्ट त्यामुळं मग त्यांनी तिथे थांबला.
कोणता पाहिजे?
पण तो त्याला विचारलं ना माझं मन ठेवण्यासाठी हां छान आहे, पण त्याच्यात बिलकुल एक्साइटमेंट नव्हती.
तर काही
जशी बाहेर आले तसं दुकानातनं काही ताई बाहेर आल्या आणि मला म्हटलं की ताई आम्ही तुला खूप दिवसाचं भेटायचं म्हणतोय, तुमचे व्हिडिओ बघत असतो, खूप छान आहे, आम्ही पण चॅनल ओपन केलं आहे, पण म्हणावे तसे व्ह्यूज येत नाही, मध्येच व्ह्यूज येतात मध्येच डाऊन होतात. तर असं आहे की बघा मला कोणी सहा महिन्यापूर्वी चॅनल काढलं आहे, कोणी चार महिन्यापूर्वी चॅनल काढलं आहे, त्यामध्ये अजून ह्या ताई आल्या आपल्या बाळाला घेऊन आणि त्यांनी मला बघितलंच नाही वाटतं. त्यानंतर त्यांनी जसं माझं तोंड बघितलं त्या इतक्या एक्सायटेड झाल्या, इतकं एक्सायटेड, आणि माझा बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या. आणि कसं एकदम भारी वाटतं नाही की आपल्याला लोकं इतकं प्रेम करतात. आणि ह्या ज्या ताई चालल्या आहेत ना तर त्यांचं चॅनल आहे, त्यांचं चॅनल आधीचं उडालं उडालं म्हणजे त्यांचं ते मेल I D त्यांना माहिती नाही आणि ते फोन खराब झाल्यामुळे ते चॅनल त्यांचं हे झालं. तर हे बघा मंडळी, तुम्ही कोणी जर चॅनल ओपन केला असेल ना तर सहा महिने सात महिने आपल्याला जर सक्सेस नाही मिळालं तर खचून जाऊ नका. मला सक्सेस मिळायला जवळपास चार वर्ष लागले. कोणी कोणी खूप लकी असतं की त्यांचं वर्षभरामध्ये चॅनल ग्रो होऊन जातं. कोणी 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 कोणाच्या नशिबामध्ये फक्त म म्हणतात ना मेहनत लिहिलेली आहे. अजूनही मी स्ट्रगल करते, अजूनही मला रात्री जागावं लागतं. तर हेच म्हणते की तुम्ही माझा अनुभव घ्या, खूप आहे माझ्याकडे तुम्हाला सांगण्यासारखं. तर एकदा दसरा होऊन जाऊ दे, मी दोन तीन पार्टमध्ये सिरीज शेअर करते जेणेकरून तुम्ही मोटिवेट पण व्हाल. तर बाजारातनं शिवचरणचा ड्रेस आणला, शंभर रुपये डिपॉझिट दिलं, दोनशे रुपयाचा
कृष्ण हरे कृष्ण हे रेंटवर ड्रेस मिळाला आणि थोडी पाणीपुरी खाऊन, कारण शिवचरणचा खूप हट्ट होता, पाणीपुरी खाऊन थोडंफार सामान वगैरे घेऊन आले.
दुर्गा माता की.
किचनमध्ये जशी एंट्री मारली इतकं जीवावर आलं. नंतर रिअलाइज झालं की हे काहीच नाही, हे आपल्यालाच करायचं आहे, दुसरं कोणी करणार नाही आहे. थोडंसं नखरे वखरे केले, नाही नाही मला होत नाही. अक्षरशः म्हणजे या लेवलला आले होते की भाई आता बस झालं, एक तर दिवसभर साडी नेसली आहे, <laughs> म्हणजे वर्षभरात कधी दिवसभर साडी नेसली नाही आणि आता जवळपास रोज साडी नेसली आहे.
मला वैशू एक डान्स शिकवती आहे, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय काय. तर स्टेप कोरिओग्राफर आजची वैष्णवी आहे. तर काय करायचं मॅडम?
आमच्या डान्सरनी शिकवला आहे आम्हाला डान्स. टक टक रे करम.
हां ओके.
ए टक टक रे करम सावरिया, टक टक रे करम सावरिया,
हां हां.
सुंदरी सुंदरी तुझं गाव नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
ठीक आहे, सुंदरी सुंदरी, कम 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 कम. ठीक आहे, सुंदरी सुंदरी, ओके ओके. हां हां.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग,
सुंदरी सुंदरी. पुन्हा काय? सुंदरी सुंदरी.
मीच confuse
हा पुन्हा मग, पुन्हा मग. हा चला.
अगं मी चुकीचं केले.
नाही नाही, it's okay, come come come. पुन्हा पुन्हा पुन्हा. ठीक आहे, मग काय?
एकदा थांबा.
नाही नाही नाही, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, नको नको.
एकच
वी आर टोटली हे.
एकच थांब. अरे आपल्याला पूर्ण दिवस आहे.
नाही दिवस आहे, उद्या खूप काम आहे शिवजाचं काम. पुन्हा मग लास्ट चालू. हा सुंदरी सुंदरी.
ए सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग, सुंदरी सुंदरी. ए सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग, सुंदरी सुंदरी.
Okay sorry, last last chance आहे, फक्त लास्ट आहे. ओके, थांब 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 थांब. कसं कसं?
तुला एकदा मी शिकवून
नाही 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 नाही, एकदा एकदा एकदा. हां.
ओ टक टक रे. आम्ही स्लो मोशन
नको, फास्ट फास्ट फास्ट, आपण रील बनवायची.
ओ टक टक रे करम सावरिया, टक टक रे करम सावरिया, ओ सुंदरी सुंदरी
इकडं पुढं चालली आहे, पुढं चालली आहे.
काय हाय ग?
हा गाव गाव गाव. सुंदरी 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 बस. सुंदरी सुंदरी, मी I I manage that. हां तू इकडं कुठं जातीयस? तू माझ्यासोबत लाईनवर राहा ना. तू इकडं चालली अशी. अगं इकडं नाही, असं जायचं असतंय ते. ठीक आहे.
असं, अच्छा असं आहे का ते?
हा असं नाही हे बघ असं, हे बघ, सुंदरी सुंदरी असं. ओके.
म्हणजे मला इकडे जायचंय.
अगं माझी माय, तू इकडं नको जाऊ, इकडे ये. ते कॅमेऱ्याच्या बाहेर चालली आहेस. ठीक आहे, ओके फाईन. ठीक आहे. वन, सुंदरी सुंदरी डायरेक्ट. हां, या या या.
अरे टक टक काय ते.
हां.
सुंदरी सुंदरी तुझं गाव काय?
हा. नाही, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? स्टार्टिंग. हां, वन टू, हां, वन टू.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव
काय हाय ग? सुंदरी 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 तुझं
ऐ, तुझं गाव काय?
तुझं गाव. हां, सुंदरी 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 तुझं गाव डायरेक्ट.
तुझं नाव आहे ते.
हां.
अरे बापरे.
हां, ठीक आहे, ठीक आहे. अरे मी मॅच मर्ज करून गेलो, don't worry. हां.
ए सुंदरी सुंदरी.
थांब, हां.
ए सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव.
ओके ओके, आ गेला. नाव काय?
मुझे माफ कर दो, मैं मैं तुम्हारी टीचर बन गई.
Sorry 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 sorry. सॉरी, मुझे माफ कर दो. ठीक आहे, ओके. सुंदर, हां.
ओके. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं गाव काय हाय ग? सुंदरी सुंदरी हे सुंदरी सुंदरी.
अगं इकडे जायचंय ना. अरे नाही, बरोबर आहे, इकडे जायचंय. मी चुकले, मी चुकले. Shit यार. मी चुकले, मी चुकले, मी चुकले यार. इकडे ये. Okay fine. Don't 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 laugh, don't laugh. Sundari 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 Sundari. Okay, one two three.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं गाव काय हाय ग?
अरे नाही, एकदा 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 एकदा, लास्ट चान्स. नाही तो कट.
मैं पहला वाला कर लूंगी.
हा, तू कर.
भगवान.
हा, ठीक आहे.
ए, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी है सुंदरी.
इकडे जायचं होतं ना. अगं वैशू.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी है सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी.
तर मला माहिती आहे मी खूप पकवलं असेल तुम्हाला, पण वैष्णूने खूप छान डान्स केला. मी मुद्दाम तिची मजा पण घेत होते आणि ॲक्च्युली मला स्टेप्स येतच नव्हत्या.
खा ना, इडली आहे, इडली खा ना, काय प्रॉब्लेम आहे? खात नाही? खा खा.
आता खाली ठेवते, बरोबर खाते.
खाते, हे खा.
खा खात नाही आता.
हे तिला बहुतेक भाताचे प्रकार आवडत नाही वाटतं.
अहो ते कालूला ते कालूला भात खूप आवडतो.
कुठे तो?
तो तिथेच बसलेला असतो तो कोण.
चला तर मंडळी, आजचा ब्लॉग इथेच थांबवते. अ, तुम्हाला साडीची लिंक आणि काही भांड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा.